Hi hello, hi hello friends, hi hello friend. किती सुंदर मूर्ती आहे. स्वामी समर्थ, साईबाबा, ही पण साईबाबाची आहे. ती फेकणार का पिल्लू? राधिका काहीतरी करून दाखवणार आहे. काय करून दाखवणार आहे पिल्लू? हे हाय हॅलो फ्रेंड्स, कशा सगळे? मस्त मजेत. तिचं गेम काहीतरी चालू आहे. इकडं आल्यामुळे ना ती काही काही करायला लागली आहे. खूपच मस्ती चालू आहे. वाळूमध्ये काहीतरी गेलती वाटतं. काय घेऊन आली पिल्लू तू? काय बनवायचं आहे? काय काढून दाखवायचं सांग मला.
पहिले येलो कलर द्यायचं.
हो का? ठीक आहे, बनवून दाखव काय करायचं ते.
तुम्ही व्हिडिओ काढा.
हो,
तोपर्यंत तुम्ही बोला, तोपर्यंत.
काय काय करायचं करून दाखव. हां बाळ थांब, दीदी काहीतरी प्रयोग करून दाखवणार आहे. मग काय करते बघू. काय करून दाखवणार आहे ग? थांब ना बाळ, तिनं बघायचं काय करायचंय. तू तू पण करून दाखव ना.
तर बघा, इथे मी आता पाणी टाकलं बघू.
हो का? जादू आहे का? हा, मस्ती मस्ती. हा, वरती जायचं तुला?
आता आता कुंकू टाकतोय.
हम्म.
मी लाल कलर नाही टाकले, येलो कलर टाकले.
हो ठीक आहे, चल.
मी कसला कलर होता बघा.
रेड कलर, हो
पहिला रेड कलर, येलो टाकले तर
येल्लो टाकली होती पण रेड कलर झाला ना.
हा.
जादू झाली का?
आता आपण हे हलवलं.
करून दाखव ना, किती वेळ लागते. तू पण करून दाखव बा.
त्याला बंद करायचं मग.
हम्म? बापरे, बाळाचा जादू काय आहे?
मी तिथे का? एक मिनिट चला.
चला. ओ काय
आपण पाणी काढलं त्याच्यात. ठीक आहे.
ओके.
आता ह्याच्यात टाकायचं पावडर.
हा ना, एवढं टाकायचं का मध्ये?
बघा, एवढंच लागेल.
हां ठीक आहे. व्हाईट कलरचं परत रेड कलर होणार का?
मम्मी काय कर.
कसं बनवायचं दाखवावं लागते पिल्लू, समोर घेऊन एकदा असं बनवलं असं बनवले म्हणून सांगावं लागते.
अगं नाही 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 केलं तर याचं गोल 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 गोल.
व्हाईट कलर होतं ते रेड कलर झाले का?
हे बघा, आता बघा, याच्यातले हे आहे ना, आता हे बघा ना,
हा ना, हां हां हां.
हे कसं झालं दुसऱ्याकडे.
मग ते मिक्स करतेस, काय काय मिक्स केली, कसं कसं मिक्स केली करून दाखवावं लागते. हे हे प्रकार केले मी, असं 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 ह्या प्रकारे जादू झालं म्हणून सांगावं लागते. मग दुसरे करून जादू बघतात.
अच्छा थांबा, मग दुसरं येलो कलरचं आहे ना, कुंकू टाकले आणि
येल्लो कलर टाकली, रेड कलर टाकली, पाणी, हां येल्लो कलर टाकली आणि त्याच्यामध्ये काय टाकली?
रेड रेड कलर नाही टाकले, पाणी, ह्याच्यात पाणी टाकले, मग आता ह्याच्यात पावडर टाकले, बनलं.
पाणी टाकली. परत हां बाय इकडे तो, हां मग ते रेड कलर झालं का?
हा
ओके ओके चालते.
थांबा, आपण मम्मी मम्मी आणि पप्पासोबत प्रँक बी करू शकता. कसं सांगू बघा, चला ना, हे आता रेड कलर झालं, चला इथं लावायचं आपण.
ओके, प्रँक करू शकते. हो
हा मग मम्मीला म्हणायचं की मम्मी मम्मी मला लागलं,
हो हो. रेड कलर झाल्यानंतर लागलं.
हे हे साफ करायचं, साफ करायचं.
बाय इकडे ना तो.
मग मम्मी मम्मीवर प्रँक करायचं असं.
हो, मम्मीवरती प्रँक करायचं. बाय इकडे. दीदी काय म्हणते बघ. हा म्हण.
मी छान छान व्हिडिओ करत राहते, तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, नंतर मिळूयात आपण.
Okay, bye bye.
bye.